नमस्कार मित्रांनो, मी धनेश पिंगळे आणि आम्ही सर्वजण सनेज कंपनीच्या माध्यमातून आज सेंद्रिय शेतीवरती जबरदस्त असं काम चालू आहे. आणि आज ह्या आम्ही ज्या ठिकाणी आलो आहे, मंचरपासूनच जवळ असणारं मेंगडेवाडी हे गाव आणि मेंगडेवाडी गावामध्ये आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर ह्याच ठिकाणी शेतकरी आहे. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव पुरुषोत्तम मेंगडे.
हां, पुरुषोत्तम मेंगडे सरांनी कोथिंबीरच्या पिकासाठी सरांना रिझल्ट आलेला आहे. तर सर, तुमचा थोडासा अनुभव आपल्या सर्व शेतकऱ्यांना थोडा शेअर करा.
अहो, माझं जे काय होतं ना पहिले पीक, ज्या टायमिंगला धना 4 इंच होता, पण त्यानंतर तुमचं जे रिझल्ट म्हणजे जे औषध वापरली ना, त्यानंतर असा रिझल्ट भेटला ना 48 तासामध्ये. का रिझल्ट असा भेटला का सकाळी आल्यावरती पाहिल्यावर तर एकच नंबर रिझल्ट भेटला. आणि आज बघा, हे बघा, अशी अशा ह्यामध्ये ह्या अशा क्वालिटीमध्ये एक नंबर रिझल्ट भेटलेला आहे. आणि असा आणि अतुल सरांनी औषध आणून दिली होती आणि रिझल्ट एक नंबर असा भेटलाय का आज सकाळी आल्यावरती व्यापारी सुद्धा बोलले का, म्हणले तू कोणती औषधं वापरले, एक नंबरचे असे म्हटले का असे कुठली कुठली ट्रीटमेंट आज तुम्ही केलेली आहे.
सरांनी आपल्या कंपनीचे सरांनी आपलं सनबूस्ट आणि सनस्टिक याचा स्प्रे घेतला होता आणि सरांनी सांगितलं होतं, महाराज म्हटले आपल्याला आता रोटर घातल्याशिवाय पर्याय नाही, परंतु अतुल सरांच्या माध्यमातून अतुल सरांच्या माध्यमातून त्यांनी आपलं फवारणी घेतली आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे.
मी तर बोललो होतो. हा.
मग तुमचा जो रिझल्ट घेतलाय तुम्ही ते बघून तुम्ही खुश आहेत का?
समोरच आहे. हे बघा. एकच नंबर.
हा, मग
आणि असे व्यापारी सुद्धा बोलले का, म्हणले तुम्ही कसे कोणत्या पद्धतीचे औषधं वापरलेत का आम्हाला सुद्धा सांगा तुम्ही, आम्ही त्या पद्धतीची ट्रीटमेंट करूया, काय कसं काय कशा पद्धतीने औषध वापरायचे, काय तुम्ही कोणत्या कंपनीचे औषध आणले.
हा हा. मग बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे का?
म्हटलं अशा हा, पाहिजेनच ना. अशा पद्धतीचे आलं तर आपल्याला एकच नंबर आहे ना.
चालतंय. जबरदस्त असा रिझल्ट सरांना आलेला आहे. तरी अशाच पद्धतीने भरपूर असे रिझल्ट आम्ही घेतलेले आहे. तरी सर्वांनी आपले सेंद्रिय शेती ही करणं काळाची गरज आहे. आपल्या कंपनीचं जे मिशन आहे, शेतकरी शेती वाचवा तर शेतकरी वाचणार आहे, या मिशनवरती आपण सर्वजण चाललेलो आहे. आणि हेच जर आपण केलं तर आपली हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस या पद्धतीने सर्व गोष्टी ओके होऊ शकतात. धन्यवाद.
आणि व्यापारी सुद्धा आता आहेत ना अर्ध्या तासामध्ये इथं उपटायला येणार आहेत. ते म्हटले एकच.